19 फेब्रुवारी आली. एका वाक्यात शिवाजी शब्दाचा अर्थ सांगतो. शिवाजी म्हणजे काय? सी म्हणजे सिलवान राजा, व म्हणजे वाघाचा काळीज असणारा राजा, जी म्हणजे जीवाला जीवदान देणारा राजा शिवाजी.
शोधू कुठर धावू कसर.
सिंदखेड राजाला लखोजी जाधवाच्या पोटी बारीक एक कन्यारत्न जन्माला आले, राष्ट्रमाता जिजाई साहेब. अरे स्वराज्याची रणरागिणी. आता शिवजयंती जवळ आली. ऐका तरुण मित्र मंडळी, ऐका ग्रामस्थ मंडळी, छत्रपती शिवाजी महाराज कोणत्या एका जातीचे नव्हते हे लक्षात ठेवा. पहिलं, कोणत्या एका समाजाचे नव्हते छत्रपती शिवाजी महाराज हे लक्षात ठेवा. माझ्या राजाने 18 पगड जाती एकत्र केल्या होत्या. मुसलमान समाजाचे 13 सरदार होते छत्रपती शिवाजी महाराजाकडं. मुसलमानाचा काजी होता, ब्राह्मणाचा बाजी होता, नाव्याचा जिवाजी होता, मराठ्याचा तानाजी होता, रामोशाचा येसाजी होता, हरिजनाचा बहिर्जी होता, वडार समाजाचा हिरोजी इंदोलकर होता. सगळ्या सगळ्या जाती धर्माचे मावळे माझ्या राजाने एकत्र केले आणि हिंदवी स्वराज्य निर्माण केला. अरे स्वराज्याची नरनागिनी कडाडली. मासाहेबांना विचारलं, मासाहेब खाण्यापिण्याचे डोहाळे लागलेत का? मासाहेब बोलत्या झाल्या, आम्हा खाण्यापिण्याचे डोहाळे नाही, आम्हा वाटतं घोड्यावरती बसावं, हातामध्ये समशेर घ्यावी, हातामध्ये तलवार घ्यावी, दुश्मनाचं शिर एका बाजूला करावं आणि दुश्मनाचं धड एका बाजूला करावं. हे मासाहेबांना लागले होते डोहाळे. 19 फेब्रुवारी 1630 रोजी शुक्रवार या दिवशी तेजोमय किनार शिवनेरीवर पडले आणि तेथूनच या महाराष्ट्राच्या मातीचा इतिहास निर्माण झाला. छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला आणि नाव ठेवलं शिवाजी. शिवाजी म्हणजे काय तर ऐका. आता 19 फेब्रुवारी आली. एका वाक्यात शिवाजी शब्दाचा अर्थ सांगतो. शिवाजी म्हणजे काय? सी म्हणजे सिलवान राजा, व म्हणजे वाघाचा काळीज असणारा राजा, जी म्हणजे जीवाला जीवदान देणारा राजा शिवाजी.
आणि असे शिवाजी राजे तुमच्या पुणेमध्ये जिल्ह्यामध्ये जन्माला आले हे लक्षात ठेवा. सगळे ओझर झालं, ज्ञानादी झाली बाबा, भाग्यवान माणसं आहात तुम्ही. एकदा सगळ्याने संप्रदायाच्या नियमाप्रमाणे कटेवर हात, विटेवर उभा असणारा घ्या एकदा, घ्या <laughs> घ्या एकदा वरती हात घ्या. असं जरा थोडा त्रास देतोय तुम्हाला, दोन दोन कॅमेरेत म्हणून देतोय त्रास, बाकी काही नाही. सूर सूर विठोबा रखुमाये, टाळी टाळी.
हरी जय जय हरी जय जय विठोबा रखुमाई.
हरी जय जय हरी जय जय विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई.
रखुमाई.
विठोबा रखुमाई.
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 विठोबा रखुमाई.
विठोबा
हरी विठोबा रखुमाई.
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 वा वा वा. हरिजना सवे भेटी, तुकोबाराय पुढं म्हणतात, न हो अंग संग तुटी. हा अंग संग तुटी घडता कामा नये. ऐसे आवडते मना देवा पुरवावी वासना. आणि शेवटच्या चरणामध्ये तुकोबाराय म्हणतात, तुका म्हणे जिने, जिने शब्दाचा अर्थ आहे जगणं. तुका म्हणे जिने भले संत संगष्टने, ऐसे आवडते मना देवा पुरवावी वासना. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठला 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 विठ्ठला.
हे बघा, एकच मिनटं बाकी आहे. मी तसं वेळेत कार्यक्रम सोडत असतो, माझी ती परत सवय आहे, जास्त वेळ घेत नाही तुमचा. एक मला 5 मिनटं मिळतील का तुमच्याकडून? तुमची इच्छा असेल तर, नाही तर कार्यक्रम 1 मिनिटात आटपून मी. एक 5 मिनटं पाहिजे मला. 10 मिनटं का? नाही आता चालेल. कसं? हा 30 मिनटं, 50 का? आता तर लांबलंच गड्या. विठ्ठला विठ्ठल, बस बस बस. हा, यूट्यूबला बरं का मंडळी, थोडं लांब ठेवा. बाळासाहेब महाराज शिंदे नाव जर टाकलं तर 2 बाळासाहेब येतात बरं का. आप्पा कडे हा 2 बाळासाहेब येतात. एक चांडाल चौकडीचे बाळासाहेब उद्या येणार आहे तुमच्याकडं, आमचे जीवलग येते बी. आणि दुसरे बाळासाहेब हे तुम्ही पाहता शिवचरित्रकार बाळासाहेब महाराज शिंदे जालना. हा, तर बसलेले मंडळी त्याला नका लावू, लांबूनच धरा, लांबून धरा, लांबून धरा. सगळ्यांना हात जोडून पोटतिडकीनं माझी विनंती आहे, लांब धरा, लांब. हां, कॉपीराईट नाही येणार ना? हां, हे बघा, दरवर्षी तुम्ही अखंड हरिनाम सप्ताह करतात तन मन धन ओतून. अनेक वर्षी नामवंत कीर्तनकार इथे येतात, ह्या गादीवर येतात साहेब, आणि दरवर्षी किर्तन झाल्यावर निघून जातात. किर्तन खूप ऐकले हो साहेब तुम्ही, किर्तन कार्यक्रम खूप ऐकले तुम्ही, किर्तन खूप झालेत, आवर्तन खूप झाले, पण परिवर्तन होणं काळाचा महत्त्वाचा मुद्दा हे लक्षात ठेवा.